बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे. लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा गिफ्ट मिळणार आहे. शिधापत्रिकाधारक कुटुंबातील महिलेला आता साडी मिळणार आहे. एका महिलेला दरवर्षी एक साडी मिळणार आहे. शिधापत्रिकाधारक कुटुंबातील आता महिलेला दरवर्षी एक साडी मिळणार आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारने आणखी एक गिफ्ट दिलाय. लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा एकदा गिफ्ट मिळणार आहे. दरवर्षी शिधापत्रिकाधारक कुटुंबातील महिलेला आता साडी मिळणार आहे. लाडक्या बहीण योजनेद्वारे 1,500 रुपये महिलांना देण्यात येत आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा देखील सरकारला झाला होता आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू करून महायुतीला मोठं यश पदरात पाडता आलं. यावर महाविकास आघाडी आक्रमक देखील वेळोवेळी झालेली पाहायला मिळाली. आता लाडक्या बहिणींना सरकारकडून पुन्हा एकदा गिफ्ट मिळतंय. दरवर्षी एक साडी या महिलांना मिळणार आहे. शिधापत्रिकाधारक कुटुंबातील महिलांना ही साडी मिळणार आहे. त्यामुळे अर्थातच पुन्हा एकदा महाविकास आघाडी आक्रमक होण्याची चिन्ह दिसतायत.
हे ऐकूनच छान वाटतं या योजनेबद्दल. लाडकी बहिणीचा सरकारला नक्कीच फायदा झालेला आहे, ते आपल्याला बहुमतातनं आल्यावरती कळतच आहे. तर या योजनेचाही नक्कीच फायदा होईल. एक बाई म्हणून, स्त्री म्हणून साडी ही प्रत्येकाला आवडतेच, त्यामुळे एक अशी योजना की जी बहिणींना साडी देणं ही अतिशय सुंदर आहे, कल्पनाच सुंदर आहे. त्यामुळे नक्की सरकारला या योजनेचा फायदा होईल असं मला पर्सनली वाटतंय.
आम्हाला खुशी वाटते, मग सगळं पैसे मिळालं आम्हाला, पहिल्यापासून हप्ते मिळाले तर साडी भेटणार आहे, मग आम्हाला लय खुशी होणार आहे. सरकार चांगलं काम करतं या, आमच्यासाठी चांगलं आहे सरकार हे.
कसं वाटतं म्हणजे खुशी वाटते साडी?
खुशी वाटते आम्हाला, चांगलं वाटतंय, आमच्यासाठी चांगलं सरकार आहे.
आता साडी भेटणार आहे.
साडी भेटणार आहे मग तर लय खुशी होणार आहे आम्हाला.
साडी मिळणार आहे ती बरं छान वाटतंय की सरकार यावं, सगळ्यांना मदत करावी हीच इच्छा आहे आमची. हे सरकार आलं यायला पाहिजे चांगलं, सगळ्यांना मदत करतंय, गोरगरिबांची मदत करतंय, चांगली गोष्ट आहे.
कसं वाटतं?
सरकारनं चांगलं केलंय, चांगली मदत दिली, बायकांची आनंद आहे, खुशी आहे. सरकार ही चांगलं आहे, कधी ना पडलं पाहिजे. सरकार मदत करते गोरगरिबाची, चांगली मदत करते, चांगलं आहे सरकार.
आता साडी भेटणार आहे, कसं वाटतं?
साडी भेटणार आहे तर बाया खुश लयच होणार आहे. हे सरकारच पडत नसतं, सरकारनं लय फायदा केला माणसाचा, गोरगरिबाला चांगला आहे सरकार.